नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे के एम व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती. छत्रपती शिवाजी महाराज यांचे संपूर्ण नाव शिवाजी शहाजीराजे भोसले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे तर आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवाजींचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. किल्ल्यातील शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. त्यांनी स्वराज्याची स्थापना केली व रयतेला सुखी केले. मरावे परी कीर्तिरूपे उरावे अशी शिकवण शिवरायांनी देऊन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या थोर पुरुषाला माझा कोटी कोटी प्रणाम. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक व्हिडिओंसाठी आमचे के एम व्हिडिओ सबस्क्राईब करा. धन्यवाद.